हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर पिल्लूचं चाललेलं आहे स्कूलचं ॲडमिशन घ्यायला आम्ही.
शेडवान. काय दिसती?
तर आम्ही आमचं आता चाललेलं आहे दुसरी स्कूल आहे पाहायची आम्ही. आणि एवढ्या उन्हात उन्हात आम्ही फिरतोय बघायला.
आधी ती मला पण दाखव.
आणि आमच्या आनंदीला उन्हाचा काही त्रास होत नाही, कारण लहान मुलांना एवढं काही कळत नाही ऊन वारा. आणि तिचं पुढं पळायचं चाललेलं आहे आणि आमचं आम्ही हळूहळू चाललेलं आहे. अगोदर सरांबरोबर डिस्कस केला, त्यानंतर ना आम्ही सरांना विचारलं म्हणजे कुठे रूम वगैरे आहे, म्हणजे सॉरी क्लासरूम कुठे आहेत मुलांच्या, जेणे nursery L K G U K G वगैरे, म्हणून आम्ही बघायला आलो होतो. आणि इतकं छान होत्या ती पण. आम्ही आता विद्याप्रतिष्ठानच्या ह्याच्यात आलेलो आहे आणि तिथे कोणकोणतं आहे ते त्यांनी कोणत्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत वस्तू वगैरे, त्यांच्या फाईल वगैरे, म्हणजे कसं आहे आपण आपली मुलगी घाल आहे ह्या स्कूलला तर पूर्ण इन्फॉर्मेशन घेणं हे आमची पालकांची कर्तव्य असतं. त्यासाठी आम्ही प्रत्येक बारीक ना बारीक टिप्स बघत होतो आणि त्यामुळे <laughs> आणि त्यानंतर ना मग असं चाललं होतं त्यांना म्हणजे जी न नर्सरीला आहेत ना तर त्यांना अशा म्हणजे चेअर आणि टेबल होते बसायला आणि ते भारी वाटत होतं आनंदीला बसायला. आणि मग नंतर ना आपण काय करायचं हे चाललं होतं आमचं.
ए थांब थांब आनंदी, हे बघ हे बघ हे बघ आनंदी, थांब थांब आनंदी.
ते घे बरोबर जॉईन केलं बांधून बांधून ठेवलेलं आहे.
ए आनंदीचा फोटो काढ ना. तुला ओळखायला येतं का? तुला हे सगळं शिकायचंय बाळा. छान आहे ते बघ एक्झाम्पल आम्हाला बघू दे. हम्म, तुला ते बलूनच दिसलं बाळा.
त्यानंतर ना आम्ही गेलो होतो दत्तकला, तिथून आम्ही फिरून पाहितलं पवार स्कूल ते. आणि नंतर ना मग आम्ही तिथं गेलो होतो, म्हटलं तिथून जवळच आहे त्यामुळे आम्ही इकडे पण आलो. म्हटलं चला इथे चेक करूया कसं काय आहे ते. तर आम्ही त्यानंतर ना शेवटचं स्कूल आम्ही अगोदर जाताना तिथून गेलतो, पण आम्हाला माहीत नव्हतं ते दराडे स्कूल तिथं आहे. आणि मी बरेचदा तिथून पुढे गेलं तरी मला काय ते इतकं कन्फ्यूज झालं, शेटला ॲड्रेस विचारल्यानंतर ना इकडून तिकडून असं झालं. आणि मग त्यामुळे आम्हाला फायनली ते भेटलं आणि खरंच खूप छान आहे ते पण स्कूल. तर तुम्ही पाहाल.
देवा मिनी वॉशरूम.
तर ही होती त्यां म्हणजे दराडे स्कूलमधली यू के जीची क्लासरूम I think, माझ्या एवढं लक्षात नाही आहे, वॉईस ओव्हर देते मी. आणि मग नंतर ना छान होतं त्याचं पण स्ट्रक्चर वगैरे. आम्ही आता तुम्हाला सांगा तुम्हाला कोणती स्कूल छान वाटते ते. आणि आता आम्ही आता घरी निघतो. बाय.
तर गाईज, आत्ता आम्ही आलेलो आहे घरी आणि आत्ता वाजलेले आहे दोन.
कल्लू पण
तर आम्ही दहा वाजता गेलतो आणि आम्ही पहिल्यांदी थोरात स्कूलमध्ये बघितलं, नंतर ना विद्याप्रतिष्ठान आणि नंतर ना दत्तकला आणि नंतर ना दराडे स्कूल बघितलं. तर आमचे चार स्कूल बघून बघण्यात एवढा वेळ गेला. मध्ये आम्ही थोडा ब्रेक घेतला, आनंदीने पेस्ट्री वगैरे खाल्ली, आम्ही कोल्ड कॉफी पिलो. एवढी मेहनत करून पण.
का दिली नाही मी ना बूट घालणार.
तर आता डिस्कस करायचं शेटबरोबर की कोणत्या स्कूलला आनंदीला पाठवायची म्हणून. आणि आनंदीला कोणती स्कूल आवडली?
खायची खायची.
खालची कोणती? आपण शेवटला गेलतो ती का?
हा
हां, तीच आवडली का?
जसं पाणी तिकडं घेतो तिकडं.
ती का? तर आनंदीला आवडलेलं आहे दराडे स्कूल. तर प्रत्येक स्कूलचं स्ट्रक्चर वगैरे वेगवेगळं आहे आणि काही काहींचं म्हणजे सगळ्या फीज वगैरे त्या फीजमध्ये फक्त टीचिंग त्यांचं प्रोव्हाइड आहे, दुसरं ऑदर काही नाही आहे.
चल लिहून दाखव. आ तिकडं इथं पटकन दिसं बेकॉल थांब, बॉल कसा काढते
ऑदर सगळं म्हणजे पॅरेंटला घ्यायचं आहे. असं स्कूलचं त्यांचं हे आहे.
बेकॉल
दराडे स्कूलकडून प्रोव्हाइडमध्ये त्यांच्या फीजमध्ये युनिफॉर्म आणि टिफिन बॅग हे आहे. बेटा तसं नसतं, एवढं नसतं.
थोडंच का?
तर आनंदीला फोर इयर कंप्लीट होते जुलैमध्ये, त्यामुळे म्हटलं मग गेल्या वर्षी आम्ही नर नर्सरीला टाकली नव्हती तिला आणि आता तिचं एल के जीचं वय आहे, पण तिला म्हणजे माझं तर म्हणणं आहे ह्याला टाकायची नर्सरीला, कारण बेस कंप्लीट होईल यासाठी तिचा.
अग अग
पण आता बघूया शेठच्या मनाने काय होते ते.
अग अग अग
ए आवाज
बंद बंद.
बंद. तर असं म्हणून आम्ही आलेलो आहे आता खूप खूप दमून.
आधी ते पाणी पाण्यात भिजून आण ग.
ए नको भिजू, नको नको, तसंच त्याने हे करायचं नाही. जे सांगितलंय ते ऐकायचं आनंदी. नीट काढायचं बाळा, मी तुला कसं काढून दिलं तर तसंच काढायचं आहे. आणि छान छान प्रत्येक ह्याचं आहे.
कसं तू नको लाव घेऊन मला घ्यायचं.
आणि खेळायला म्हटल्यावरती दराडे स्कूलमध्ये आनंदीला आमच्या जास्त आवडलं, कारण तिथे घसरगुंडी आणि घोडा वगैरे होता म्हणून आवडलं पिल्लूला.
ये बॉल इथं असं करायचा.
पिल्लू तिथंच घसरगुंडी ते जास्त वेळ खेळत होता. आम्ही म्हणजे मिस बरोबर बोलत असताना कसं डिस्कस करत होतो आम्ही की कसं काय असं तसं म्हणजे कधी सुरू होणार आहे.
मी बी मी बी जाणार आहे तिकडं.
तू पण जाणार आहे ना? हां. तर आता एक हो
आमच्या बेंगोल मध्ये तिकडं देवाच्या मंदिरात तिथं शाळा असते तिथं.
हो हो.
आणि आता एक एप्रिलपासून यांची सुरू होणार आहे. आणि आत्ता आज किती तारीख आहे? I think एकोणीस तारीख आहे. तर आता दहा दिवस म्हणजे थोडक्यात दहा अकरा दिवसच त्यांना टायमिंग आहे. एप्रिलपासून त्यांची सुरू होती, नंतर मेला वगैरे सुट्टी चालू असते. आणि C B S pattern other Marathi Hindi पण त्या मॅम मिस घेणं घेतात म्हणून, कारण परत पोरांना काही प्रॉब्लेम इश्यू येऊ नये म्हणून कोणत्याही स्कूलला फर्स्ट स्टँडर्डला टाकलं तर म्हणून त्यांचं चाललेलं आहे.
पिशीने शीत काढायच्या.
आणि <laughs> आता मी भरपूर फिरलो आहे आनंदाच्या स्कूलसाठी. मी, पूजा, आनंदी एवढं आम्ही फिरलो. तर मी तुम्हाला थोडे थोडे जिथे काढले होते तिथले थोडे थोडे तुम्हाला मी दाखवते व्हिडिओज. जास्त काही मी घेतले नाही, मग जेवढे घेतले तेवढे.
कसं काढायचं सांगते.
आणि आम्ही एका दत्तकलेला आनंदीचा फॉर्म पण भरून आलो, जिथे सरांनी घेतला फॉर्म भरून तिचा, तिथे फॉर्म भरला आम्ही आणि मग आता आलो. तर काहीच कंटिन्यू करा. पण शाळा किती अवघड आहे आमचं, एवढ्यात पूर्ण आहे हे झाल्यासारखं झालं एज्युकेशन, इतकं हे लहान मुलांचं आजकालचं अवघड आहे.
असं करायचं पाहिजे, असं करायचं, असं करायचं.
तर कंटिन्यू करा.
तिथं नाही, असं करायचं.